नमस्कार, मी भाग्यश्री, तुमचं MAYBOLI channel खूप खूप स्वागत. श्री गजानन, जय गजानन. चला तर हे आहे सोमवार, दुसरा सोमवार आहे, तर लेट व्हिडिओ टाकत आहे, तर सॉरी. पूजा बघा, दुसऱ्या सोमवारी होती शिवमूठ तिळेची आणि हे अशी पूजा आणि पूजेत लागणारं सामान सगळं आणि नेहमीसारखीच आपली पूजा. आणि हां, मला मिळालं होतं बेल, तर मी तो बेल फळ पण पूजेत ठेवलं होतं, ते पण शुभ आहे, फळ पण आवडतं आहे बेलाचं फळ. तर ह्यावेळी मी बेलाचं फळ ठेवलं होतं, कारण की आम्ही बेल तोडताना आम्हाला तो फळ पण मिळाला होता. तर चला मग हे सगळी पूजा मी अशा पद्धतीने मांडणी केली, अशी पूजा केली, नेहमीसारखीच पूजा आपली सोमवारची. आणि 108 बेलपत्र वाहले आणि बघा, बघू शकता तुम्ही पूजा. चला मग आता नेक्स्ट आहे तिसरा सोमवार आणि तिसऱ्या सोमवारची पूजा मी लगेचच लवकर टाकील. आणि त्या अगोदर राखीचा सण, तर राखीची पण एक व्हिडिओ अगोदर येणार आणि त्यानंतर तिसरा सोमवार, त्या दिवशी सोमवारी चालली आहे राखी. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते नक्की कमेंट्स करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओबरोबर. तर चला बाय.